तू जे यश मिळवलेलं आहे त्याच्याबद्दल छोटीशी मुलाखत आहे. अ, मला सुरुवातीला तुझं पूर्ण नाव आणि अ, तू कुठून आलीस त्याच्याबद्दल सांगशील?
जसे की तुम्हाला माहितीच आहे, मी भाग्यश्री अशोक पवार. मी दाभाडी गावातून आलेली आहे. दाभाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथून मी आली आहे. आणि माझं पहिली ते दहावीपर्यंतचं शिक्षण हे दाभाडी या गावातच झालेलं आहे. त्यानंतर मी अकरावी बारावी सायन्स केलं आहे. तर मग अकरावी बारावी सायन्स देखील माझं दाभाडी गावातूनच झाले.
आपल्या यशामध्ये आपल्या कुटुंबाचा खूप मोठा वाटा असतो.
हो.
अ, त्याबद्दल तू तुझ्या घरच्यांबद्दल आणि तुझ्या घरची परिस्थिती याबद्दल थोडी माहिती सांगशील?
हो, निश्चितच. अ, कुटुंबाबद्दल सांगायचं झालं म्हणजे कुटुंबाची तर सोबत अ, मला नेहमीच होती सुरुवातीपासूनच. आणि परिस्थिती सांगितली तर आर्थिक परिस्थिती ही बिकटच होती, कारण की आम्ही चार भावंड होतो. त्यामध्ये तीन बहिणी आणि एक भाऊ. अ, तिघं बहिणी माझ्या, आम्ही तिघंजण बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच शिकलेलो आहोत आणि भाऊ देखील माझा अजूनही शिक्षण करत आहे. त्यामुळे चार चारहींना शिकवणं म्हणजे खूप अ, आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे चारहींना शिकवणं खूप अ, हयातीचं होतं. आणि त्या परिस्थितीत आई वडिलांनी खूप चांगलं शिकवलं असं मी तरी म्हणते. आणि त्या परिस्थितीत शिकवत असताना बरेच असे गावातील लोकं पण म्हणायचे की तीन तीन मुली आहेत, तू काय करशील असं, नाही का. मग तरी पण आई वडिलांनी म्हणजे लोकांकडे लक्ष न देता आम्हाला तिघं बहिणींना देखील आणि भावाला पण चांगल्या पद्धतीने शिकवलेलं आहे.
अ, खरंच मुलींना अ, शिकवणं ही खूप अ, अवघड परिस्थिती असते कुटुंबासाठी. अ, तुझ्या घरच्यांनी तुला इथपर्यंत शिकवलं ही खूप मोठी बाब आहे. अ, तुझा या महाविद्यालयापर्यंतचा प्रवास कसा होता? म्हणजे तू कसं एम एस डब्ल्यूला का ॲडमिशन घेतलं किंवा इथपर्यंत कशी काय पोहोचलीस?
एम एस डब्ल्यूला ॲडमिशन घ्यायचं म्हणजे मला मी आधी बारावीनंतर काय करायचं हा नि-, म्हणजे निर्णय घ्यावाच लागतो आपल्याला. तर तेव्हा मला माहिती नव्हतं की बी एस डब्ल्यू काय असतं, एम एस डब्ल्यू काय असतं, हे काहीच माहीत नव्हतं मला. आणि मी हे काही फेकत नाही, मी खरंच सांगते. न-, त्यामुळे वडिलांना, वडिलांचे एक मित्र होते, त्यांचं एम एस डब्ल्यू झालं होतं त्या काळात. तर त्यांनी ते सांगायचे की दोघं बहिणी मुलींचं लग्न झालेलं आहे, तर मग आता एक मुलगी राहिली, मग तिचं तरी काहीतरी शिक्षण चांगलं झालं पाहिजे हो असं. मग तेव्हा, अ, मी वडिलांचे मित्र होते, त्यांनी सांगितलं की हिचं एम एस डब्ल्यू करायचं असं. मग तेव्हा, अ, वडील म्हणाले की तू एम एस डब्ल्यू कर. मग ते एम एस डब्ल्यूच्या आधी काय करायचं, तर बी एस डब्ल्यू करायचं. मग तेथून मी बारावीनंतर बी एस डब्ल्यूला ॲडमिशन घेतलं. तेव्हा मला बी एस डब्ल्यू म्हणजे काय ते काहीच माहीत नव्हतं. पहिलं तर एक ते तीन महिने मला समजलंच नाही की बी एस डब्ल्यू काय, समाजकार्य समाजकार्य सगळीकडे समाजकार्यच होतं. मला समजतच नव्हतं काय करायचं. मग सुरुवातीला काही दिवस, अ, लेक्चर्स अटेंड केले. एक ते तीन महिने मला काहीच समजलं नाही. तेव्हा कुठे केसवर्क हा विषय खूप म्हणजे तेव्हापासून मला खूपच जास्त सम केसवर्क खूप आवडायला लागलं. ते, अं, त्यावेळी केसवर्कचे फोर पीज, त्यानंतर समाजकार्याच्या पद्धती, हे तिथून माझी ती सुरुवात झाली. मग हळूहळू मला समाजकार्य म्हणजे काय हे कळायला लागलं आणि त्यानंतर मग मला समाजकार्यात रुची माझी वाढायला लागली. त्यानंतर मग मी तसंच अं, समाज का म्हणजे समाजकार्यात शिक्षण घेत असताना बी एस डब्ल्यू केलं. बी एस डब्ल्यूच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्षात पण मी पहिलीच आली. आणि त्यानंतर मग अ, मी एम एस डब्ल्यूला ॲडमिशन घ्यायचं होतं मला, तर काय करायचं, बी एस डब्ल्यू नंतर अ, मी ॲडमिशन घ्यायचं की जॉब करायचा असं नाही का, घरची परिस्थिती थोडी बिकट होती त्यामुळे. तर मग मी मनाशीच जिद्द केली की जाऊ द्या, आपण डिग्री पूर्ण कंप्लीट करून घेऊ. मग मी डिग्री कंप्लीट केली. अ, त्यासाठी पण अ, पहिल्या वर्षाला अ, चांगला प्रयत्न केला की आपण आपलं शंभर टक्के देऊ. शंभर टक्के नाही जरी देता आलं तर पन्नास टक्के, सत्तर टक्के तर आपण चांगलं देऊच. मग मी तशी सुरुवात केली. मग तसं करता करता माझं एम एस डब्ल्यू पण कंप्लीट झालं आणि मी महाविद्यालयात तर अ, पहिली आलीच, पण आता अ, युनिव्हर्सिटीमध्ये पण प्रथम आली.
खरं तर तू महाविद्यालयात पाचही वर्ष प्रत्येक वर्गात प्रथम आलेली आहेस आणि अशीच तू पुढच्या भविष्यात पण सर्वच ठिकाणी प्रथम येवो. या महाविद्यालयाबद्दल तुझं मत काय आहे? तुला काय वाटतं, या महाविद्यालयाने तुला काय दिलं किंवा महाविद्यालयामध्ये तुला काय अडचणी आल्या, याबद्दल काय सांगशील?
आपलं जीवन जगत असताना अप्स अँड डाऊन येतच असतात. त्यामुळे मग अ, जीवन जगत असताना अ, मी डिग्री पण कंप्लीट केली. त्यानंतर मग त्यात खूप अड अडचणी पण येत होत्या आणि चांगला आनंद पण मिळत होता शिक्षण घेत असताना. अ, त्यावेळी बी एस डब्ल्यूला असताना अ, मी जेव्हा म्हणजे मला समाजकार्याची रुची तर वाढतच गेली हळूहळू, पण त्यावेळी जेव्हा बी एस डब्ल्यू प्रथम वर्षाला होती, त्यानंतर सेकंड सेमिस्टरला कोविड होता. त्यावेळा सतरा मार्च पासून कोविड कोविड सुरू झाला होता. तेव्हा आम्हाला सांगितलं होतं की दहा ते पंधरा दिवस सुट्ट्या असतील, पण माहिती नव्हतं की खूप साऱ्या सुट्ट्या असतील दहा पंधरा दिवसांचं नाव करून. मग त्यानंतर दुसरं सेमिस्टर हे ऑनलाईनच झालं. दुसरं सेमिस्टर ऑनलाईन झालं तर त्यावेळा असं समजलं की मी बऱ्याच मैत्रिणींना पण विचारलं की तुमचे लेक्चर्स कसे होतात काय असं. मग जळगावला पण, त्यानंतर आमच्या इथे नाशिकला पण, तर बरेच जण सांगायचे की लेक्चर्स होतात पण रेग्युलर व्यवस्थित होत नाही ऑनलाईन लेक्चर्स. तर त्या मानाने आपल्या महाविद्यालयात खरंच खूप चांगले टीचर्स आहेत, आपले प्राध्यापक आहेत, ते आपल्याला शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतात, पण आपण त्यातून किती घेतो हे आपल्यावर आहे. त्यामुळे मी तर सांगेल की कोविडच्या काळात तर त्यांनी खूप मेहनत घेतलीच आहे, पण आता जर आपल्याला प्रत्यक्षरित्या शिकायला मिळतंय तर आपण शिकून घेतलं पाहिजे. बस.
अ, महाविद्यालयामध्ये तुला अ, विषय तर शिकवले गेले, पण इतर उपक्रमांमध्ये काय वाटतं तुला? महाविद्यालयामध्ये जे उपक्रम राबवले जातात त्याबद्दल काही सांगशील का, की त्याच्यामुळे काय परिणाम होतो विद्यार्थ्यांवरती?
महाविद्यालयात विविध उपक्रम होत असतात, जसे की शिबिर असतील किंवा वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज असतील, त्यामध्ये पार्टिसिपेंट मी पण घेत होती. माझं काही खूप जास्त संवाद कौशल्य खूप छान होतं असं काही नाही, पण माझं लेखन कौशल्य चांगलं होतं. त्या जोरावर मी पेपर पण चांगले दिलेत. त्यामुळे सर्व ठिकाणी मी सहभाग तर घेत होती, सहभाग घेत होती, त्यामुळे मला नवनवीन काहीतरी शिकायला मिळत होतं. मेहंदी मेहंदीचे कॉम्पिटिशन असेल, रंग रंगोली असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतील, त्या ते त्यामुळे आपल्याला एक नवेपणा शिकायला मिळतो आणि त्यातून आपण नवेपणा शिकून घेत असतो. त्याचबरोबर मी दोन हजार एक वीस एकवीसमध्ये एक नॅशनल इंटिग्रेशन कॅम्प केलेला होता आणि त्यातून मला खूप काही शिकायला मिळालं. त्यामध्ये कल्चरल ॲक्टिव्हिटीज असतील, त्यानंतर आपण बाहेर जर जात असू तर त्यातून त्यातील त्यांच्यातील नवेपणा काय शिकून घेता येईल किंवा त्यांच्यातील वेगळेपणा जो असेल तो आपण शिकून घेऊ शकतो. म्हणून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये तसेच वेगवेगळ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये किंवा वेगवेगळ्या ज जसे आपल्याला बाहेर जाता येईल किंवा किंवा बाहेर जा आपण ज्यावेळी बाहेर जातो त्यातूनच आपण काहीतरी शिकत असतो. म्हणून मी म्हणेल की खूप काही शिकायला मिळालं.
म्हणजे एकंदरीत महाविद्यालयामुळे अ, तुझ्या व्यक्तिमत्वामध्ये खूप चांगला बदल झालेला दिसतो. अ, तुझी स्वप्न काय आहेत? आता भविष्यात काय करायचं ठरवलंयस तू?
आता भविष्यात काहीतरी तर चांगलं करणारच एक न नक्कीच आहे, कारण की जॉब करण्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे आता सध्या तर समाजकार्यामध्ये आपले जे आदिवासी कला विभागामध्ये आता भर रिक्रूट रिक्रुटमेंट निघाली आहे, त्याचबरोबर समाज कल्याण अधिकारी याच्यामध्ये पण रिक्रुटमेंट निघाली, त्यामध्ये मी फॉर्म भरले आहेत, माझे प्रयत्न चालू आहेत. आता प्रयत्नात्मिक परमेश्वर म्हणतो आपण, त्यानुसार बघूयात पुढे.
तुझे प्रामाणिकपणे प्रयत्न करतेस, त्याच्यात तुला नक्कीच यश मिळेल. अ, आपल्या संस्थेकडनं तुला काय वाटतं की अ, आपल्या शिक्षणामध्ये काय फायदा झाला किंवा संस्थेने काय योगदान दिलेलं आहे विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी?
त्यामध्ये आत्ताच मी सांगितलं की वेगवेगळ्या आपल्याला ॲक्टिव्हिटीज वगैरे शिकायला मिळतात. संस्थेत संस्था ही खूप चांगलं कार्य करते. समाजकार्याचं शिक्षण म्हणजे खरंच खूप चांगलं आहे. त्याचं जे योगदान आहे ते आपल्याला कोणत्याही क्षेत्रात मिळू शकतं, जसं की उद्योग असेल, व्यवसाय असेल, असं कोणतंच क्षेत्र नाही आहे की त्याच्यामध्ये समाजकार्याचा अवलंब होणार नाही. म्हणून या क्षेत्राचा अवलंब प्रत्येक ठिकाणीच होईल. म्हणून मला तर असं वाटतं की महाविद्यालय हे खूप चांगलं कार्य करते आणि त्या कार्यात मी पण सहभागी आहे.
अ, तू स्वतः भाग्यश्री ग्रामीण भागातून आलेली आहेस आणि तू सुरुवातीला तुझ्या घरची परिस्थिती सांगितली अ, की अत्यंत बिकट होती. ग्रामीण भागातल्या मुलींना शिक्षण घेणं खरंच खूप अवघड गोष्ट आहे. तुला काय वाटतं की ग्रामीण भागातल्या मुलींच्या कोणकोणत्या अडचणी असतात शिक्षण घेताना?
ग्रामीण भागात अ, ल्या अडचणी म- महिलांच्या म्हणजे पहिलं तर मुलींना घराच्या बाहेरच निघू देत नाही. आजही ती परिस्थिती आहे. माझ्या पण बऱ्याचशा मैत्रिणी आहे, त्या काही मैत्रिणींनी तर बारावी केली, त्यानंतर त्यांचं शिक्षण शिक्षण म्हणजे तिथेच बंद झालं. काहींचे लग्न झाले. म्हणजे अशा बऱ्याचशा आहेत अडचणी. त्यामध्ये काही ठिकाणी आता अ, बालविवाह अजूनही चालतोच. आपण म्हणतो की नाही, पण तरी ती प्रथा अजूनही आहेच. अ, वेगवेगळ्या अडचणी बऱ्याचशा येत असतात महिलांच्या संदर्भात तरी. आरोग्याच्या दृष्टिकोनातून असतील, सामाजिक दृष्टिकोनातून खूप बंधनं आहेत मुलींना आजही. त्यामुळे ते कुठेतरी बदल झाला पाहिजे असं मला वाटतं.
तू अडचणी सांगितल्यास आणि या सगळ्या अडचणींवर मात करत करत तू इथपर्यंत पोहोचली आहेस. अ, आता तू असं काय ठरवलंय की अ, या मी जे यश मिळवलंय त्याच्यामुळे तू आपल्या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना काय सांगशील की त्यांनी कशा पद्धतीने प्रयत्न करायला पाहिजे?
पहिले तर स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वतःशी प्रामाणिक राहिलं तर सगळं काही मिळेल, यश तर नक्कीच मिळेल. त्यामुळे पेपर जर लिहित असाल तर तो कसा लिहावा, काय लिहावा, त्यात टाईम मॅनेजमेंट कसं करावं, मुद्देसूदपणा कसा आणावा, हा सर्व ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात. ते तर आपल्याला वारंवार आपले शिक्षक सांगतच असतात, पण आपण त्यावेळी एवढं लक्ष देत नाही. त्यामुळे थोडंसं मागे आपण खेचतो. अ, मला एवढंच सांगायचं आहे की जेव्हा आपण पेपर लिहितो त्यावेळा टाईम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर मुद्देसूदपणा, त्यामध्ये बऱ्याचशा काही अ, गोष्टी आहेत, अ, जसे की पेपर लिहितानाची सुरुवात कशी करावी, शेवट कसा करावा, या सर्व गोष्टी आपल्याला जर आल्या तर आपण नक्कीच चांगलं यश मिळवू शकतो.
आता तू जे यश मिळवलं हे घरी नक्कीच माहिती अ, पडलं असेल की अ, तू प्रथम आलीस वगैरे, तर तुझ्या घरच्यांची काय प्रतिक्रिया होती किंवा समाजातली किंवा नातेवाईकांची काय प्रतिक्रिया होती त्याबद्दल?
घरच्यांना तर निश्चितच अभिमानास्पदच अ, वाटत होतं. खूप आनंद झाला. त्यांनी शेजारी आजूबाजूला सर्वांना सांगितलं, नातेवाईकांना सांगितलं. नातेवाईकांना पण खूप आनंद झाला. जे नातेवाईक आज सांगत होते की तुला तीन तीन मुली आहेत किंवा चार मुलं आहेत, तू काय करशील, त्यांच्या तोंडाला थोडासा विराम लागलाय, एवढं सांगते.
ही गोष्ट मात्र खरी आहे की तुझ्या यशामुळे अनेक प्रश्नांना विराम लागला असेल आणि निश्चितपणे अ, इतर लोकही मुलींना शिक्षणासाठी पुढे पाठवतील. अ, तुला असं काही आवर्जून सांगावंसं वाटतंय का की ही गोष्ट माझ्या आयुष्यात खूप प्रेरणादायी ठरली?
प्रेरणादायी सांगायचं म्हटलं तर पहिले तर आई वडील, कारण की त्यांनी जर मला प्रोत्साहन दिलं नसतं तर मी आज इथपर्यंत आली नसती. आणि त्यानंतर मला शिक्षकांची साथ होती, त्यामध्ये फील्डवर्क फील्डवर्कमध्ये कसं काय केलं पाहिजे, त्यानंतर रिसर्च असतो आपला, आता सगळ्यांचा रिसर्च चालू झाला असेल, तो रिसर्च पण आपण वेळेवर कंप्लीट करणं खूप गरजेचं आहे. आणि आपण टाळाटाळ करत असतो, आज नाही उद्या, उद्या नाही परवा करू, पण मग ते पुढच्या ज्या आपल्या ॲक्टिव्हिटीज असतात त्यामुळे राहून जातो. त्यामुळे तुम्ही फील्डवर्क पण वेळेवर करा, रिसर्च पण वेळेवर करा. त्यानंतर हां, आई वडिलांचं प्रोत्साहन होतं, शिक्षकांचं देखील प्रोत्साहन होतं आणि वेळोवेळी मला सगळ्यांनीच मार्गदर्शन केलं.
धन्यवाद भाग्यश्री. तुझ्या पुढील भविष्यातील वाटचालीसाठी तुला खूप खूप सर विचार.
मला वाटतं बी एस डब्ल्यू पण इथंच केलं, एम एस डब्ल्यू पण इथंच.
हो सर. हो.
पाच वर्ष आपण या महाविद्यालयात शिक्षण घेतलं.
हो सर.
महाविद्यालयातल्या सर्व स्टाफने आपल्याला पूर्ण मार्गदर्शन केलं.
हो.
संस्था चालकांनाही या शैक्षणिक व्यवस्थेची उपलब्धता करून दिली. आपण पाच वर्ष अतिशय उत्तम असं शिक्षण घेऊन स्वतःची गुणवत्ता विकसित केली आणि महाविद्यालयाचं नाव हे आपण विद्यापीठ स्तरावर गुणवत्ता यादीमध्ये स्थान प्राप्त करून मिळवलं. हे पाच वर्षाचा कालावधी हा खूप मोठा कालावधी आहे. खूप अनुभव असतील तुझ्याकडे महाविद्यालयाबद्दल पाच वर्षातले. तर चांगल्याच गोष्टीच आपण सोबत घेऊन पुढे जायचं असतं. तर त्या अनुषंगाने मी प्राचार्य म्हणून, प्रशासन प्रमुख म्हणून, की तुम्ही आता भविष्यात कुठे चांगल्या पदावर लागलात किंवा चांगल्या ठिकाणी तुम्ही कार्यरत राहिलात, तर या महाविद्यालयासाठी आपण काय करू शकाल किंवा आपली काय इच्छा आहे की इथे आपली काय उणीव आहे की ते मला करायचं आहे, असं महाविद्यालयासाठी, संस्थेसाठी आपण काय करू शकाल भविष्यामध्ये माजी विद्यार्थी म्हणून?
सर, मी पहिलेपासूनच ठरवलं होतं की जर कदाचित पुढच्या भविष्यात मी जर काही चांगलं केलंच तर मी रमाई पोळी भाजीसाठी मदत करेलच. हो, मी लाभार्थी पण होती रमाई पोळी भाजीची.
एक अनुत्तरित प्रश्न वाटतो मला, माझा वैयक्तिक वाटतो. हे कॉलेज या विद्यापीठामध्ये एक आगळं वेगळं ठसा निर्माण करतं, पण तरीसुद्धा प्रत्येकांना वाटतं की आम्ही चांगलं करतोय. पण तू आता त्रयस्थ झालीस, इथून पासआउट होऊन गेलीस, या कॉलेजनी या मुलांसाठी आणि आणखी कॉलेज पुढे जावं यासाठी काय केलं पाहिजे असं तुला वाटतं?
कॉलेज तर करणारच आहे, पण विद्यार्थी किती मनावर घेत आहे पण महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे, बरं.
जर विद्यार्थ्यांनीच मनावर नाही घेतलं तर मग काही शक्य नाही आहे. त्यामुळे कॉलेज तर आपलं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेत असतात, प्रेझेंटेशन्स पण व्यवस्थित होतात आपले, पण ते किती मनावर विद्यार्थी घेत आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की प्रेझेंटेशनच्या स्किल्स जेव्हा आपण प्रेझेंटेशन करत असतो त्यावेळा विद्यार्थ्यांकडून जास्तीत जास्त आपण सहभागी विद्यार्थ्यांना करून घेतलं पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद भाग्यश्री. तुझी स्वप्न पाहिली आहेत ती निश्चितच सगळी पूर्ण होत आणि तुझ्या भविष्याच्या वाटचालीसाठी महाविद्यालयाकडनं तुला शुभेच्छा.
धन्यवाद मॅम आणि धन्यवाद महाविद्यालयाचे की आज मला इथे बोलावलं. धन्यवाद खरंच खूप खूप.